मित्रांनो नमस्कार. आपणही जर कुठे शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच असेल की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार विद्यार्थ्यांची परीक्षा घेणाऱ्या शिक्षकांना आता स्वतःची नोकरी टिकवण्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET उत्तीर्ण व्हावे लागणार आहे, असा आदेश सोमवारी सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश दीपंकर दत्ता आणि न्यायाधीश ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिला आहे. तामिळनाडू आणि महाराष्ट्रात अध्यापनासाठी अनिवार्य TETशी संबंधित याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने हा निर्णय दिला आहे. पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांना सेवेत राहण्यासाठी किंवा पदोन्नती मिळवण्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET pass करावी लागणार आहे. ज्या शिक्षकांना 5 वर्षापेक्षा जास्त काळ सेवेत राहायचे असेल त्यांना TET परीक्षा पास होणे गरजेचे आहे. जर शिक्षकांनी TET परीक्षा पास केली नाही तर एकतर त्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागेल किंवा तात्काळ सक्तीची सेवानिवृत्ती घ्यावी लागणार आहे. शिक्षण हक्क कायदा 2009च्या कलम 23(1 नुसार शिक्षकांसाठी किमान पात्रता NCTE द्वारे विहित केली जाईल. NCTEने 23 ऑगस्ट 2010 रोजी एक अधिसूचना जारी केली, ज्यामध्ये इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिक्षक होण्यासाठी TET उत्तीर्ण होणे आवश्यक केले आहे. NCTEने शिक्षक पदांवर नियुक्त झालेल्या उमेदवारांना TET उत्तीर्ण होण्यासाठी 5 वर्षाचा कालावधी दिला होता. नंतर हा कालावधी आणखी 4 वर्षांनी वाढवण्यात आला. NCTEच्या सूचनेविरुद्ध उमेदवारांनी न्यायालयात धाव घेतली. मद्रास उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने जून 2025 मध्ये सांगितले की 29 जुलै 2011 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना सेवेत राहण्यासाठी TET उत्तीर्ण होणे आवश्यक नाही, परंतु पदोन्नतीसाठी TET उत्तीर्ण होणे आवश्यक असणार आहे. या निर्णयाच्या आधारे सर्वोच्च न्यायालयाने आता सेवेत सातत्य आणि पदोन्नती, तथापि अल्पसंख्याक संस्थांसाठी निर्णय अद्याप मात्र येणं बाकी आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.